भावाचे सबस्क्रायबर झाले पाहिजे 10,000.
10 10.
आपले फॉलोअर झाले 10Kच्या पार, म्हणून आणली पवार भाऊन थार.
काय ब्लॉगर समाज, पुरा युवा एकटा.
चॉकलेट बॉय कौस्तुभ, इकडे बाय. काय म्हणता मग पोट्टे हो, आज वैभव म्हणजे हॅशटॅग मोठ्या शॉपची ओपनिंग आहे. तर मेन्सवेअर टाकलेलं तुम्हाला तर माहीतच असेल. त्याच त्याची ओपनिंग आहे. सारे विदर्भातले Creator येऊ राहिले. हा पसारा थोडा इग्नोर करा तुम्ही. तर आपण बी चाललेलो आहोत. तर पाहू आता सारे पोट्टे एका जागेवर जमा झाले म्हणजे काही ना काही माहोल करणं तर नक्कीच आहे. तर चला, ब्लॉग एंडपर्यंत पहा. खूप दिवसानंतर मी फुल ब्लॉग टाकलेला आहे. चला, भेटू मग डायरेक्ट दुकानावर. रोशन भाऊ शिरसाट यांचं आगमन झालेलं आहे स्टेजवर. तरी सर्वांनी यांचं हात जोडून टाळ्या वाजवून स्वागत करावे. अरे येतं की नाही बा? स्लो मोशन, स्लो मोशन मध्ये चालत येऊ राहिला तू.
राहिलो 5 मिनिटात.
ब्लॉग बनवून राहिलो मी, बोलणं काही ना काही. फुल ब्लॉग आहे ना.
आम्ही सगळे येत आहोत. तुम्ही आले का ते? बरं बरं, आलोच 2 मिनिटात.
तर आम्ही इथं गिफ्ट घ्यायला आलेलो आहोत सध्या. आता शॉप टाकली आपल्या भावानं, तो काही ना काही द्यायला लागेल त्याले नवीन काही ना काही गिफ्ट शॉपमध्ये लावलं पाहिजे असं. तर आम्ही फोटो फ्रेम चूज केली. आपले सारे स्टार विजू भाऊ यांचं आगमन झालेलं आहे. शुभम भाऊ सुलताने 10 फुल ब्लॉग घेऊन आलो. गणित भाऊ, मयूर बाब, कृष्णा इकडे बाय. चॉकलेट बॉय कौस्तुभ इकडे बाय. अमितराव, बरोबर आहे, बरोबर आहे. हे काय दिलं या वैभ्यानं मोठं? आम्ही सारे Creator इकडे गर्दी. सूरज भाऊ.
एकदम भारी, फुल आवाज वाढील आहे ना.
पुरा व्हॉइस ओव्हर करतो ना मी त्याच्यात, काय टेन्शन.
ब्लॉगर समाज.
ब्लॉगर समाज जिंदाबाद.
ब्लॉगर समाज एकता.
ब्लॉगर भाऊ, शुभम भाऊ, दोन शब्द. फुल ब्लॉग बनवू आलो मी युट्यूबवर टाकायले.
हा, काय ब्लॉगर समाज, पुरा युवा एकटा.
शुभम भाऊ, अ शुभम भाऊ, दोन शब्द.
आपल्या भावाचे सबस्क्रायबर झाले पाहिजे 10,000.
10 10.
आपले फॉलोअर झाले 10Kच्या पार, म्हणून आणली पवार भाऊन थार.
दा अमोल भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं मत खूप छान आहे. मोठे बाबांनी दुकान उघडलं, त्यांच्यासाठी खूप मोठं काँग्रेस.
हा.
आम्ही थोडं लेट झालो होतो त्यांच्या कार्यक्रमामध्ये.
पुष्पा भाऊ,
जय श्रीराम भाऊले काय तर जे झाकण.
जे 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 सबस्क्राईब नाही करीत ते फेमनीचे.
भेटल्याबद्दल धन्यवाद.
जय गजानन. निराश. अरे एक एक मिळला की अरे मिळतात. आजचा दुसरा दिवस. काल लय गडबडीत ब्लॉग बंद केला होता आपण. आज आपण डबल दुकानात आलेलो. आपण दुकानाचे कपडे बी नाही पाहिले, काही नाही पाहिले बरोबर. इथं शेगावचे फेमस Creator रोनक भाऊ आलेले आहेत.
लाडक्या पोरींच्या लाडका
सागरदा, प्रतीकदा, दुकानाचे मालक कोण आहे? दुकानाचे मालक सध्या मजूर झालेले आहेत. मालकचा माहोल होता काल. हे हा, हे सेवन इंजिनियर लाईट.
अँड्रॉइड आहे बा 20,000चा.
नाही नाही नाही, त्याच्यावर कस काय चालीन काम? दुकानाचे दुसरे मालक, हे साऱ्यात मोठे मालक. जय गजानन. ते हो, हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. आता आम्ही रिकामन झालेला आहे. काल जराही सुत नव्हती. हा तो भंडा आहे, 2 दिवस झाले गांजा पेल्यासारखा. बाळाभाऊचा बड्डे आज. बाळाभाऊ वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डोळे हा भंडा पुरा. तर मी काय म्हणतो, आता ब्लॉग टाकला आपण तर आपले 10,000 सबस्क्रायबर लवकरच कंप्लीट करून टाका. 200-300 बाकी आहे, ते वाट पाहू नका. लवकरच आपण आता फुल ब्लॉग करू. ब्लॉग तर बोर मारते म्हणा, सारे गल्ली गल्ली गोट्याखाली ब्लॉगर झाले आता. म्हणून म्हणतो आलो आपण नवीन काही ना काही करू. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. फॉलो करून घ्या.